शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी अपडेट म्हणजे राज्य सरकारचे तीन मोठे निर्णय जारी झालेले असून शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. प्रति शेतकरी 13,500 रुपयांची मदत देखील वाटप होणार आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना पीक विमा, नुकसान भरपाई व आपल्या जिल्ह्याची यादी पाहायला मिळेल. फक्त सबस्क्राईब करायचे आहे. पहिलीच मोठी बातमी आहे, करोडो शेतकऱ्यांना केंद्राकडून म्हणजेच पंतप्रधान मोदींकडून शेतकऱ्यांना मोठे नवीन वर्षाचे गिफ्ट. पहिल्याच कॅबिनेटमध्ये महत्त्वाचे निर्णय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी झालेला असून नवीन वर्षाचे मोठे गिफ्ट शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलो तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत पंतप्रधान पीक विमा योजना आणि हवामान आधारित पीक विमा योजनेला 2025 ते 26 पर्यंत सुरू ठेवण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. आता मोठी रक्कम देखील वाटप होणार असल्याची माहिती आहे. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्वारीला मुंबई या ठिकाणी 5,000 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. कमीत कमी दर 2,500 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. आवकीचा विचार केला तर 1598 क्विंटलपर्यंत ज्वारीची आवक आहे. महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, जर सोयाबीनचे उत्पादन चांगले घ्यायचे असेल तर इनोवेज 108 ही जात नक्कीच घ्या. सध्या स्थितीला परभणी जिल्ह्यामध्ये पंजाब डख यांनी देखील स्वतः या जातीचे उत्पादन घेतलेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना उत्पादन मिळालेले असून टपोरे दाणे तसेच बुडापासून शेंड्यापर्यंत भरघोस अशा शेंगा देखील पाहायला मिळत असतात. परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादन या पिकाचे. 15 दिवसात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 80 कोटींचा फटका. कांद्याच्या भावातील घसरणीमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी. सध्या जर पाहायला गेलं तर 15 दिवसामध्ये 80 कोटींचा फटका बसला. शेतकरी मित्रांनो, 758 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. नव्या वर्षात शेतकऱ्यांना चांगला दिलासा. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. आता दुधाचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा होण्याची शक्यता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पीक विमा मिळणारे तालुके, जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. ते देखील पाहण्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. ते अपडेट पाहायला मिळेल. नऊ वर्षात शेतकऱ्यांना शेतमाल दरवाढीची अपेक्षा, दर घटल्याने शेतकरी चिंतेत. अतिवृष्टीचे अनुदान वसुली सक्तीचा न करता पर्याय काढा, आमदार प्रकाश भारसाकळे यांची मागणी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे की त्यामध्ये त्यांनी सांगितले, अतिवृष्टीचे अनुदान वसुली सक्तीची न करता त्यावरती पर्याय काढा.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता जिल्ह्यांची यादी आलेली असून कोणत्या जिल्ह्याला रक्कम किती मिळणार आहे व आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर किती रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे ती अपडेट आहे. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून कळवू शकता व चॅनल सबस्क्राईब करून ठेवू शकता. तुमच्या जिल्ह्याची तालुक्याची अपडेट सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळेल. आता जर पाहायला गेलं तर वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर 81,292 म्हणजे सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्यातले त्यात काही ठिकाणी मदतीचे वाटप होणार असून सध्या स्थितीला 8,10,292 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 840 कोटी 13 लाख रुपयांची नुकसान भरपाई आतापर्यंत मंजूर करण्यात आलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याला 13,000 रुपये 500 तसेच काही शेतकऱ्यांना 8,000 रुपये, 16,000 रुपये अशा प्रकारे नुकसान भरपाई खात्यात काही ठिकाणी जमा देखील झाली असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. अजून बऱ्याच जिल्ह्याची यादी आपल्याकडे आलेली आहे. अजून जिल्ह्याची अपडेट पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यंदा हरभरा ज्वारी मक्याची 100%पेक्षा अधिकची पेरणी, गहू मालामाल करणार की हरभरा? रब्बीत 23,000 हेक्टरने पेरा वाढला. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर या वर्षीचे चित्र आगळे वेगळेच आहे. यंदा हरभरा ज्वारी मक्याची 100%पेक्षा अधिकची पेरणी दिसून येत आहे. गहू मालाला आता मोठ्या प्रमाणामध्ये दर मिळावा अशी अपेक्षा देखील शेतकऱ्यांकडून व्यक्त. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींच्या खात्यात जानेवारीचे 1500 रुपये आता कधी मिळणार असा प्रश्न होता. मात्र आता दिलासा मिळणार असून लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेत आता महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्यात सुरू झालेला असून महिलांच्या खात्यात रक्कम आलेली आहे. तुमच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला असेल तर कमेंट करून कळवू शकता. ई पीक पाहणी करा अन्यथा नुकसान भरपाईला विसरा. सध्या स्थितीला ई पीक पाहणीसाठी शेतकऱ्यांना 15 जानेवारीपर्यंतची मुदत. जर पुढे चालून पिकाचे नुकसान झाले व सरकारकडून जर हेक्टरी 10,000 रुपये, हेक्टरी 15,000 रुपये जर मदत येणार असेल तर ती मदत तुम्हाला मिळणार नाहीये. जर त्या मदतीचा लाभ म्हणजे तुम्हाला 10,000 रुपये, 15,000 रुपये जी काही नुकसान भरपाई येईल त्याचा लाभ जर घ्यायचा असेल तर त्यासाठी फक्त तुम्हाला ई पीक पाहणी करून ठेवायची आहे. पुढे चालून तुम्हाला काही ना काही प्रमाणामध्ये मदत देखील वाटप होऊ शकते. बरेच शेतकरी ई पीक पाहणी न केल्यामुळे आता सध्या स्थितीला मदतीपासून वंचित राहिलेले आहेत. फक्त एकच कारण म्हणजे ई पीक पाहणी केलेली नव्हती. सध्या स्थितीला ई पीक पाहणी करा अन्यथा नुकसान भरपाई तुम्हाला मिळणार नाही. ई पीक पाहणी केल्यानंतर मोठा दिलासा मिळेल. महत्त्वाची बातमी, सिंचन विहिरीसाठी पाण्याने शेती होईल हिरवीगार आणि शेतकरी बागायतदार. 5,000 विहिरींना दिली मंजुरी. 4 लाखां रुपयांपर्यंत विहीर करण्यासाठी अनुदान. सुचार सिंचन देखील मोठ्या प्रमाणामध्ये विहिरीमुळे चालत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची पिके आता यावर्षी हिरवेगार आहेत. पाहिजे तेव्हा पाणी साठा उपलब्ध.
महत्त्वाची बातमी आहे कापसासंदर्भात. कापसाला मानवत या ठिकाणी 7030 रुपयांचा दर मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी दरामध्ये जे आहे ती चढ उतारच दिसून येत आहेत. आतापर्यंत तरी जास्त वाढ झालेली नाहीये, मात्र 7000 रुपयांपर्यंतचा बाजारभाव हा कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला मिळत आहे. 7000 रुपयांपेक्षा अधिक वाढ नाही. सोयाबीनला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त 4131 रुपयांचा दर मिळत आहे. कमीत कमी दर 3800 रुपयांचा आहे. सध्या स्थितीला सोयाबीनचा आवक 428 क्विंटलपर्यंत नागपूर या बाजार समितीमध्ये आलेली होती. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला काय दर मिळावा ते देखील तुम्ही कमेंट करून नक्की कळवू शकता व कापसाचे दर काय असावेत ते देखील कमेंट करून नक्की कळवा. सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये वाढ नाही. महत्त्वाची बातमी, वणीच्या बाजारपेठेत नवीन तूर दाखल होताच कोसळले बाजारभाव, शेतकऱ्यांवर ओढवले संकट. 12,000 रुपये क्विंटलची तूर थेट आली 7,000 रुपयांवर. सध्या जर पाहायला गेलं तर वाणीच्या बाजारपेठेमध्ये नवीन तूर दाखल होताच दर कोसळलेले आहेत, म्हणजे भावात घसरण झालेली आहे. शेतकऱ्यांवर मोठे संकट आहे, दर 7,000वर. मोठी बातमी, पुढील जिल्ह्याची यादी पाहणार आहोत. आता सध्या स्थितीला 3,67,000 शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम होणार जमा. आता जर विचार केला तर शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणजे 448 कोटी 34 लाख रुपयांची नुकसान भरपाई आतापर्यंत मंजूर झालेली असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. यामध्ये यादीमध्ये जिल्ह्यांची नावे देखील आलेली आहेत. आता कोणता जिल्हा आहे ते देखील पाहायला मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. सध्या स्थितीला विचार केला तर मागच्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकाचे नुकसान झालेले होते, त्याकरिता मदतीची देखील गरज पाहायला मिळत होती. मात्र आता मदतीचा निधी मंजूर झाल्याने शेतकरी सुखावला. महत्त्वाची बातमी येत आहे शेतकरी मित्रांसाठी. अतिवृष्टीच्या मर्यादेपेक्षा अधिक रक्कम मिळालेली परत करा, प्रशासनाचे आदेश. जर तुमच्या खात्यावरती अतिवृष्टी भरपाईची मदत मर्यादेपेक्षा अधिक जर आलेली असेल तर ती तुम्हाला परत करावी लागणार आहे, असे आदेश प्रशासनाकडून आलेले आहेत. अतिवृष्टीची मर्यादेपेक्षा अधिक मिळालेली रक्कम परत करण्याची मागणी देखील आता होत चाललेली आहे. यापुढे काय अपडेट येते याकडे आपले लक्ष. महत्त्वाची बातमी, अतिवृष्टीचे 80 कोटी 42 लाख रुपयांचा निधी अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात प्राप्त. नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यातच शेतकऱ्यांना चांगला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता मकर संक्रांत देखील आनंदाने साजरी होणार आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होतानाचं चित्र दिसून येत आहे. अतिवृष्टीचे 80 कोटी 42 लाख रुपयांचा निधी हा प्राप्त झालेला असून नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे खरीपातील पिकांचे नुकसान झालेले होते. त्यानुसार तालुक्यामध्ये 57,702 बाधित शेतकऱ्यांना अनुदानाच्या 80 कोटी रुपयांची मदत वाटप झालेली आहे. यामध्ये किनवट तालुका आहे, तसेच जालना, बीड जिल्ह्यात देखील आता मदत निधी मंजूर झालेला असून बीड जिल्ह्यात देखील नुकसान भरपाईचे वाटप हे तात्काळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील वाटप होऊ शकते, त्याबाबतचे अपडेट देऊया. सोयाबीनच्या खरेदीसाठी 6 जानेवारीपर्यंत मुदतवाढ, पणन मंत्री जयकुमार रावल. सोयाबीनच्या खरेदीसाठी 6 जानेवारीपर्यंत मुदतवाढ पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पणन मंत्री जयकुमार रावल यांची माहिती आलेली आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला तर 6 जानेवारीपर्यंत मुदतवाढ आहे, तोपर्यंत तुम्ही हे काम करू शकता. सध्या स्थितीला सोयाबीनला चांगला दर मिळत नसल्यामुळे शेतकरी वर्ग देखील नाराज आहे. शेतकऱ्यांच्या अपेक्षित भाव जे आहे ते शेतकऱ्यांना मिळत नाहीये. कमीत कमी 6,000 रुपयांचा तरी बाजारभाव द्यावा अशी मागणी राज्यभरातील शेतकऱ्यांची व्यक्त केली जात आहे. सध्या स्थितीला दुधाला 5,000 रुपयांचे अनुदान, पण शासकीय केंद्राचा अभाव, पशुपालक वंचित, खासगी डेअरी घरोघरी दुधाची सुरू आहे विक्री. अनुदानाचा लाभ सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात पाहायला देखील मिळेल. सध्या स्थितीला दुधाला 5 रुपयांचे अनुदान देखील पाहायला मिळत आहेत, मात्र शासकीय केंद्राचा अभाव देखील दिसून येत आहे. सध्या स्थितीला अनुदाना संदर्भात ही एक महत्त्वाची अपडेट शासनातर्फे. मोठी बातमी आहे, मराठवाड्यामध्ये 24,31,000 हेक्टरवर रब्बी पिके पाहायला मिळत आहेत. ज्वारी 6 लाख हेक्टरवर आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये सर्वाधिक पीक हे ज्वारीचे दिसून येत आहेत. त्यातली त्यात मराठवाड्यातील सर्व पिकांचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये 24,31,000 हेक्टरवर रब्बी पिके पाहायला मिळत आहेत. सर्वात महत्त्वाची बातमी आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, ही बातमी आता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये हलकंसं ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. जास्त काय पावसाचा जोर नाहीये, मात्र राज्यामध्ये थंडीचा जोर आता काहीसा वाढण्याचा अंदाज आहे. थंडी जी आहे ते मध्यम स्वरूपाची पाहायला मिळणार आहे, जास्त देखील पाहायला मिळणार नाहीये. हा अंदाज देखील लक्षात घेणे गरजेचे राहील. व रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या सर्वात आधी या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.